आवळ्याचं सेवन करणं आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरतं आणि आता हिवाळा आला आहे आणि हिवाळ्यामध्ये आवळे बऱ्याच प्रमाणात मार्केटमध्ये आलेले आहे. तर याचे आवळ्याचे बरेच पदार्थ होतात, त्यातील आपण आज बनवणार आहोत आवळ्याचा मुरब्बा. तर हा मुरब्बा अगदी सोप्या पद्धतीने मी इथे शेअर केला आहे आपल्यासोबत. तर यासाठी मी अर्धा किलो इतके आवळे घेतले आहेत आणि याला पाच मिनटासाठी मी बॉईल करून घेतलेला आहे. आता हे आवळे बॉईल झाले आहेत आपले आणि याला आता आपण टोचून घ्यायचं आहे. तर मी काट्याच्या साहाय्याने याला टोचून घेत आहे की जेणेकरून जो पाक राहील तो आतपर्यंत जाईल. आणि आता आपलं अर्धा किलो आवळे आहे तर अर्धा किलोच आपल्याला साखर लागणार आहे. इथे साखरेमध्ये हे घोळवून घ्यायचे आधी आणि नंतर आपल्याला याला गॅसवर ठेवावं लागेल. तर आता मी हे ट्रान्सफर करते एका स्टीलच्या पातेल्यामध्ये. सगळे आवळे मी आता स्टीलच्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करत आहे आणि नंतर मी ते गॅसवर ठेवणार आहे. तर आता आपले साखर मेल्ट होण्यासाठी थोडंसं इथे अर्धी वाटी इथे पाणी टाकलं आहे मी आणि आता आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे आहे. तर याला दहा ते पंधरा मिनटे लागू शकतात. आपल्याला इतके बॉईल करायचे की हा जो पाक आहे तो एकदम सहदाप्रमाणे दिसेल तिथपर्यंत आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. कलरसाठी मी थोडंसं केशर टाकलेलं आहे, ऑप्शनल आहे, आणि त्यात थोडीशी वेलची पूड टाकली आहे. तर आता आपल्याला आवळ्याला छान बॉईल होऊ द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता एक दोन उकळी आली की थोडा आपला पाक घट्ट होईल. तर याप्रमाणे आता कलर पण चेंज झाला आहे, आवळ्याचा पण चे कलर चेंज झाला आहे. तर इथे आपला पाक तयार आहे. तर आता मी गॅस बंद करून घेतला आहे आणि आता आवळ्यांना पाकामध्ये थंड होऊ द्यायचं आहे. तर यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला आवळे छान काचेच्या बरणीत भरून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे हा आवळ्याचा मुरब्बा तयार आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा आवळ्याचा मुरब्बा.